हा एक अनोख्या पद्धतीचा निषेधच म्हणावा लागेल. संपूर्ण मावळ तालुका खड्ड्यात गेल्याच्या नागरिकांच्या तक्रारी आहेत. रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे. शालेय विद्यार्थी असतील, नागरिक असतील, त्यांना ये जा करण्यामध्ये कठीण
एक मोर्चा चालू तिकडे.
निषेध करण्यात मनसे असेल, भाजप असेल किंवा प्रभाग क्रमांक 16मधील नागरिक असतील, यांच्या वतीने नगरपंचायत प्रशासनाला जाग यावी म्हणून अशा प्रकारचं वर्षश्राद्ध आंदोलन करण्यात येत आहे.
अरे, नगरपंचायत प्रशासनाचं करायचं काय?
रुपेशजी, ते बोर्ड दिसत नाही महिलांचे.
बोर्ड थोडं वरती घ्या, वरती.
इथे येऊन द्या ना. काय दिसत नाही. थोडं इकडे या, काय इकडे या.
वडगावची जनता, वडगावचं प्रशासन, वडगावची जनता. अरे, या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय?
अरे, या मुख्य अधिकाऱ्यांचं करायचं काय? या मुख्य अधिकाऱ्यांचं करायचं काय? वडगाव नगर पंचायत प्रशासनाचा, वडगाव नगर पंचायत प्रशासनाचा.